श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड शक्ती तुमची वाट पाहत आहे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी ब्रह्मांडाची इच्छा आहे म्हणून आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे कारण ब्रह्मांड शक्ती तुम्हाला एक मोठा चमत्कार देऊ इच्छित आहे माझ्या मुला तू सतत माझ्याकडे प्रार्थना करतोस तुझे कुटुंब सुरक्षित राहावे आनंदी राहावे अशी तुझी इच्छा आहे तुम्ही किती दुखात असले, किती असले, तरी, तुम्ही किती किती असले असले कष्टात तरी स्वतःसाठी कधी काही मागितले नाही म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे पण एक गोष्ट आहे जी तुम्हाला नेहमी त्रास देत असते ते म्हणजे तुमच्या प्रियजनांनी तुमची कधी कदर केली नाही तुमच्या कष्टाची जाणीव त्यांना नाही तू नेहमी दुसऱ्यांचा चांगला विचार करत आला आहेस सर्व आनंदी राहावे असे तुला नेहमी वाटते पण तुझ्या आनंदाचा कुणी विचार केला नाही खास करून तुम्ही ज्यांच्यावर जास्त प्रेम करता त्यांनी तुमचे मन दुखावले आहे तुम्ही तुमचे नाते संबंध पूर्णपणे चांगले सांभाळण्याचा प्रयत्न केला तरी तेथे तुम्हाला दोष देण्यात आला माझा प्रिय बाळा तू चुकीचा नाहीस तुझे मन शुद्ध आहे आणि आत्मा पवित्र आहे नेहमी असेच रहा, हीच माझी अपेक्षा आहे कारण तू माझा प्रिय भक्त आहेस जे लोक तुला समजून घेत नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ नको तू तु तुझे कर्तव्य कर कुठली अपेक्षा करू नकोस तू जेवढी अपेक्षा करशील तेवढे तुला दुःख होईल तुझे कर्म करत जा आणि ते मला अर्पण करत जा तुम्ही एक मौल्यवान हिरा आहात आणि हिराची पारख प्रत्येकाला नसते माझ्या मुला तुझी अटल निस्वार्थता ही तुझ्या अफाट सामर्थ्याचा आणि करुणेचा दाखला आहे वेदना आणि निराशा असूनही तुमच्या प्रेमात इतरांची काळजी स्थिर तुम्हाला वाटत असलेले दुःख हे तुमच्या अपूर्णतेचे प्रतिबिंब नाही तर तुमच्या चांगुलपणाचा दाखला आहे जो माणूस स्वतःसाठी जगतो तो एक ना एक दिवस मरतो पण जो दुसऱ्यांसाठी जगणारा माणूस नेहमी लक्षात राहतो आज ज्यांना कदर नाही उद्या ते नक्कीच तुमची कदर करतील एक ना एक दिवस तुमचा चांगुलपणा त्यांना पटेल आणि तेव्हा त्यांना स्वतःच्या कृत्याबद्दल वाईट वाटेल मी त्यांना त्यांची चुकीची जाणीव करून देईल तुझे आयुष्य मी बदलणार आहे बदल तुझ्या मार्गावर आहेत मी तुझ्यासाठी असे द्वार उघडणार आहे जे कुणीही बंद करू शकणार नाही मला माहित आहे तू सध्या कुठल्या कष्टातून जात आहे आणि तुझ्या प्रत्येक कष्टात मी तुझ्या सोबत असेल आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये देव महान आहे असे टाइप करा हे प्रिय बाळा हा संदेश तुझ्यासमोर येणे ही ब्रह्मांडाची इच्छा आहे कारण ब्रह्मांड शक्ती आज तुला काही महत्वाच सांगू इच्छित आहे देव तुझ्यावर कटाक्षपणे लक्ष ठेवून आहे हा काळ तुझा परीक्षेचा काळ आहे आणि तुझ्याकडून काही चुका घडल्या आहेत त्या चुका तुझ्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करत आहे सर्वात प्रथम तू तु तुझ्या हातून घडलेल्या चुकांबद्दल क्षमा माग आणि त्या चुका पुन्हा तुझ्याकडून घडणार नाही ह्याची काळजी घे आणि कमेंट मध्ये स्वामी मला क्षमा करा असे टाइप कर त्यानंतर तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जाते माझ्या बाळा एक गोष्ट लक्षात ठेव बंद कोणावरही पूर्णपणे डोळे करून विश्वास ठेवू नकोस जेव्हा तुम्ही कोणत्याही एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा शेवटी तुम्हाला दोघांपैकी एक परिणाम मिळतो एकतर आयुष्यासाठी एक व्यक्ती किंवा जीवनाचा धडा आयुष्यात कधी कुठल्या गोष्टीचा गर्व करू नकोस कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनानेच डुबतो जेव्हा कुणी तुझा हात आणि साथ सोडतो तेव्हा ब्रह्मांड तुझ्यासाठी तुझी साथ देणारा अगोदरच निवडून ठेवलेला असतो दोन मिनिट शांत बसून मागे घडलेला चुकांबद्दल विचार करा आणि तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे याचा विचार करा तुम्हाला मी नक्कीच योग्य मार्ग दाखवीन मी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे कारण आपले एक वेगळेच नाते आहे जे तुझे परिवार आणि सामाजिक नात्यापेक्षा वेगळे आहे मी तुझ्या हृदयात आहे त्यामुळे तुझ्या हृदयाच्या भावना माझ्या जवळ लगेच पोहचतात मी तुझा माहीत नसलेला विश्वासू मित्र आहे जो तुला कदी ही तुला कधीही फसवणार नाही कुठल्या संकटात एकटा सोडणार नाही माझ्या बाळा तू काळजी करतोस ज्या गोष्टींची काळजी करण्याची आयुष्यात गरज नाही त्या उगाच तू डोक्यात भरून स्वतःला त्रास देतो चिमुडभर गोष्टीचे डोंगर करून तू स्वतःच आयुष्यात दुखी करत आहेस मी कोण आहे हे लक्षात ठेव माझ्यासाठी काहीही कठीण नाही तुम्हाला ते ते दिसत नसेल पण मी तुमच्यासाठी नियोजित केले आहे देवाने तुझी प्रार्थना ऐकली आहे, आहे? आणि तुझी क्षमा स्वीकारली आहे तू ठीक होणार आहेस देव तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे तुझ्या जीवनासाठी देव उत्तम योजना तयार करत आहे माझ्या आशीर्वादाने तुम्ही सर्व काही साकार करू शकता माझा आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात तुमच्यासाठी गोष्टी अधिक चांगल्या होणार आहेत ही फक्त वेळेची बाब आहे देवाने तुमच्या जीवनात सुरू केलेल्या सर्व गोष्टी पूर्ण करणार आहे तुमची प्रतीक्षा फुकट जाणार नाही ते चमत्कारात बदलेल तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला मिळेल हाच तुला माझा आशीर्वाद भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे